नमस्कार सर्वांना, welcome back to my channel. मी आज बनवलेले आहेत मस्त असे पनीर मोदक. आता घरोघरी गणपती बसले आहेत, त्यामुळे नैवेद्यासाठी तुम्हीही झटपट होणारे हे पनीर मोदक बनवू शकता. पहा, पनीर मोदक बनवण्यासाठी अशा प्रकारे साहित्य घेतलेलं आहे. एक कप दूध घेतलेले आहे, त्यानंतर साखर घेतलेली आहे पाऊण वाटी आणि एक मोठी वाटी भरून पनीर हे खिसून घेतलेलं आहे. त्यानंतर केसर आणि थोडीशी वेलची घेतलेली आहे. पनीर मोदक बनवण्यासाठी पहा अशा प्रकारे कढई गरम करून घ्यायची आहे, त्यामध्ये दूध टाकून घ्यायचं आहे. दूध टाकल्यानंतर यामध्ये केसर टाकून घ्यायचे आहे. केसर टाकल्यामुळे छान छान मस्त असा कलरही येतो आणि टेस्टीही लागतात. पहा अशा प्रकारे आता केसर टाकून घेतलेलं आहे. केसर टाकल्यानंतर वेलची पूडही टाकून घ्यायची आहे. आता यानंतर यामध्ये साखर टाकलेली आहे. साखर टाकल्यानंतर साखर ही दुधामध्ये व्यवस्थित अशी विरघळून घ्यायची आहे. त्यामुळे अशा प्रकारे उलातण्याने हे दूध हे ढवळून घ्यायचं आहे. आता मोठा गॅस केला आहे, हे दूध थोडंसं आटून घेणार आहे. अशा प्रकारे आता दुधाला थोडासा घट्टपणा आलेला आहे. आता यामध्ये खिसून घेतलेले हे पनीर टाकणार आहे. पनीर टाकल्यानंतर थोडासा यामध्ये कलरही टाकायचा आहे. पहा अशा प्रकारे थोडासा कलर मी टाकलेला आहे आणि पहा मस्त आता याला येल्लो कलर हा आलेला आहे. छान आता याला घट्ट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने अगदी पाच सहा मिनिटांमध्ये हे घट्ट होऊन जाते. आता मोदक बनवण्यासाठी हे परफेक्ट असं झालेलं आहे. आता एका मोठ्या परातीमध्ये हे काढून थंड करून घ्यायचं आहे. पहा मस्त छान हे तयार झालेलं आहे. अशा प्रकारे हे थंड झाल्यानंतर मोदकचा साचा वापरून याचे मोदक बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे थोडंसं हे थंड झालेलं आहे. आता याच्यावरती बदामाचे काप हे करून घेतलेले होते ते मी टाकून घेत आहे. आता याचे मोदक हे बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे हे मोदक बनवण्यासाठी मी इथं हा साचा वापरणार आहे. याच्यामध्ये अशा प्रकारे हे पूर्ण बनवून घेतलेलं सारण हे अशा प्रकारे याच्यामध्ये स्टफ करून घ्यायचं आहे आणि याला मोदकाचा आकार लगेचच तयार होतो. अशा प्रकारे खालच्या साईडनी थोडंसं दाब देऊन लगेच याचा मोदकाचा आकार हा तयार होतो. झटपट असे या साच्यामुळे मोदक हे पटपट हे बनले जातात. अशा प्रकारे दुसराही मोदक मी बनवून दाखवत आहे. या पद्धतीने झटपट असे हे मोदक तयार करता येतात.
त्यामुळे ही रेसिपी तुम्ही झटपट अशी बनवू शकता. अशा प्रकारे दुसरा मोदकही तयार झालेला आहे. याच पद्धतीने मी सर्व मोदक बनवून घेतलेले आहेत. सर्वांच्या घरोघरी आता गणपती आलेले आहेत, त्यामुळे तुम्हीही नक्की ही पनीर मोदक रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. अशीच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पहा, मस्त झटपट होणारे हे पनीर मोदक तयार आहेत.